नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा, सुतार निलेश 921. आपण आज जाणून घेणार आहोत आपल्या यूट्यूबवर जे आपण यूट्यूबवर रील्स अपलोड करतो त्यांना व्ह्यूज का वाढत नाही या संदर्भात. तर नक्कीच बघूया या ब्लॉगमध्ये व्ह्यूज आपल्या रील्सवर का वाढत नाही. तर त्याच्या मागचं कारण आहे, आपण खूप सारी मेहनत घेतो, नाही घेत असं नाही. बरेचसे रील्स चांगले चांगले बनवतो, चांगले ॲक्टिंग करतो आणि मजेशीर सादरीकरण पण करतो, पण मेन म्हणजे व्ह्यूज वाढत नाही. तर व्ह्यूज न वाढण्याचं कारण आहे का आपला अपलोड करायचा टायमिंग, यूट्यूबवर आपले रील्स जे अपलोड करतो त्याचा टायमिंग आणि दोन रीलमधील अंतर किती असावं हे आपणास माहीत नसतं. त्यासाठी घेऊन आलेला आज नवीन व्हिडिओ आपणासाठी. सो आपण नक्कीच बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे एखादा रील बनवला आपण, त्या रील बनवल्यानंतर तो प्रथमतः आपण डायरेक्ट यूट्यूबवर बनवतो आणि यूट्यूबवर रील्स बनवला तर त्याच्या मागं अजून एक रील बनवायची इच्छा होते, मग तसंच पुन्हा एकदा बनवतो रील्स आणि असे लगातार रीलवर रील, रीलवर रील एकाच वेळेला आपण 5-6 रील अपलोड करून टाकतो. त्यामुळे ते यूट्यूबवर अपलोड 5-6 रील एका रांगेत होतात आणि एकाच वेळेला आलेल्या रील्सला व्ह्यूज मिळत नाही. त्यासाठी आपण काय करायचं असतं, आपले जो रील अपलोड करायचे आहेत ते प्रथमतः आपण अनलिस्ट करायचे आहेत आणि अनलिस्ट केल्यानंतर आपला एखादा रील बनवला आणि ते अनलिस्टमध्ये ठेवा आणि अनलिस्टमध्ये असेच रील बनवत जा, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, असे जवळजवळ 10-12 रील आपण आरामात बनवू शकतो. आणि एकदा 10-12 रील बनवून झाल्यानंतर एक एक रील अपलोड करायला सुरुवात करा. आपण जो टायमिंग सेट केलेला असतो आपला व्ह्यूज वाढवण्याचा, आपल्याला माहिती असतो साधारणतः आपण यूट्यूबवर काम करत असतो तर आपल्याला माहिती आहे की साधारणतः या टायमाला आपल्याला पब्लिक बघते. मिनिमम तरी संध्याकाळची, खास करून संध्याकाळी 6 नंतर बरीचशी माणसं आपल्या रील्सला बघत असतात, आपल्या यूट्यूबला बघत असतात. दुपारी असतो, नाही असं नाही, पण बघत असतात. तर त्यावेळेला आपण नक्कीच आपला एखादा रील्स अपलोड करा आणि रील्स अपलोड केल्यानंतर त्या डिस्क्रिप्शन टाकायला विसरू नका नक्कीच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले रील्स 1 तासाच्या अंतरावर मिनिमम तरी, कारण लगातार जर टाकत राहिले तर आपले व्ह्यूज वाढत नाही. तर पहिला टाकल्यानंतर आपण त्यावर व्ह्यूज बघा किती वाढत आहेत. मिनिमम तरी मी अनुभव घेतलेला आहे, माझ्या अनुभवानुसार मला पहिले रील अपलोड करायचो, नाही असं नाही, तरी पहिल्या रीलला चांगला सपोर्ट भेटायचा, पण त्याच्यानंतर बरेचसे रील लगातार जायचे. एकाच वेळेला 14 किंवा 10 तरी निदान रील पडायचेच पडायचे आणि त्याच्यावर व्ह्यूज जे असे यायचे ना, पहिले ठीक आहे 1K view यायचं पहिल्या व्ह्यू रीलला, पण त्याच्यानंतरच्या येणाऱ्या व्ह्यूला, रील्सला व्ह्यूज असायचे 5, 50, 100 किंवा बारीक बारीक 500.
असते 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 कमी होत जायचे, कारण ते आपण एकाच वेळेला अपलोड करायचो. कारण एकदाच आपण पब्लिक समोर आल्यावर काय तेच तेच सारखं बघायचं. त्यामुळे लोकांना कसं आहे, नवीन नवीन बघायची इच्छा असते, नवीन नवीन ऐकायची पण इच्छा असते आणि नवीन चेहरे पाहिजे असतात, एकच चेहरा नसावा. त्यामुळे आपण आपले रील्स आहेत ते एक एक तासांनी अपलोड करा. व्ह्यूचा अभ्यास घ्या, किती व्ह्यू वाढत आहेत, कसे व्ह्यू वाढत आहेत ते बघा. आणि जसे जसे व्ह्यू वाढत जातील तसं तसं आपण आपला रील्स अपलोड असते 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 एक एक तासाच्या गॅपने आणि पब्लिक बघण्याच्या टायमाला रील्स अपलोड करत राहा, तरच आपल्या युट्यूब चॅनलला रील्स वाढतील, व्ह्यूज वाढतील मेन म्हणजे, आणि आपल्यालाही चांगलं प्रोत्साहन मिळतं, सपोर्ट मिळतं आणि कमेंटही चांगले येतात. आणि असंच आपले यूट्यूब व्ह्यूज वाढवण्यासाठी प्रयत्न करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. सबस्क्रायबर कसे वाढवायचे, आता पुरता फक्त व्ह्यूज कसे वाढवायचे हे बघितलेले आहेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्रायबर कसे वाढवायचे. तर बाय बाय, पुन्हा एकदा धन्यवाद.